महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पत्नी अमृता फडणवीस. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, पत्नी सुनेत्रा पवार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पत्नी लता शिंदे. महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे, राजश्री मुंडे. ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार, प्रतिभा पवार. उदयनराजे भोसले, दमयंतीराजे भोसले. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे. रोहित पवार, कुंती पवार. राज ठाकरे, शर्मिला ठाकरे. गिरीश महाजन, साधना महाजन. आशिष शेलार, प्रतिभा शेलार. चंद्रशेखर बावनकुळे, ज्योती बावनकुळे. नितीन गडकरी, कांचन गडकरी. नारायण राणे, नीलिम राणे. सुजय विखे, धनश्री विखे. विनोद तावडे, वर्षा तावडे. जितेंद्र आव्हाड, ऋता आव्हाड. अंबादास दानवे, निर्मला दानवे. एकनाथ खडसे, मंदाकिनी खडसे. अशोक चव्हाण, अमिता चव्हाण. अमोल कोल्हे, अश्विनी कोल्हे. संजय राऊत, वर्षा राऊत. हे होते महाराष्ट्रातील नेते व त्यांच्या पत्नी.